नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या आठ जानेवारी म्हणजेच उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात आदित्य आणि पारूमध्ये जे काही चाललेलं आहे त्याचा अंदाज अहिल्याला आलेला आहे. तिला आता क कळायला लागले की यांच्यामध्ये मैत्रीच्या पलीकडे काहीतरी आहे. आदित्य हा पारूबद्दल खूपच हळवा होत चाललाय. आता ती हे श्रीकांतशी शेअर करायचं ठरवते. आता श्रीकांतला वेळ बघून ती श्रीकांतला सांगू लागते, मला आदित्यची खूप काळजी वाटत आहे, मला आदित्यचं वागणंच पटत नाही आहे. श्रीकांत म्हणतो, तू असं का बोलतीयस, काय झालं नेमकं, मला काय झालंय ते सांग, तुझ्या डोक्यात काय चाललंय ते सांग. आता अहिल्या सांगू लागते, मला आदित्यचा पारूच्या बद्दलचा हळवेपणा खटकतोय. मला वाटतंय जर आदित्य असाच पारूबद्दल हळवा होत गेला तर या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने जाऊ शकतात. श्रीकांत हे ऐकून म्हणतो, काहीतरी काय बोलतेस तू, आदित्य आणि पारू? तशी अहिल्या म्हणते, हो मी बरोबरच बोलतीये, तू ऑब्झर्व केलेस का गेल्या काही दिवसात? अरे आदित्यचा पारूबद्दलचा हा हळवेपणा त्यांच्यातल्या मैत्रीची सीमा ओलांडू शकतो आणि तो ओलांडण्याच्या आधी मला असं वाटतंय की पारूनी इथून जावं. त्यासाठी आपण एक डिसिजन घेतला पाहिजे, तोही लवकरात लवकर. श्रीकांतला हे हिचं बोलणं पटकन पटत नाही. तिच्या बोलण्यावर थोडा विचार करतो आणि नेमकं यांच्यामध्ये हे बोलणं झाल्यानंतर ते बाहेर बघतात तर पारू रुसून घराच्या कट्ट्यावर बसलेली असते. तर आदित्यलाही वाईट वाटलेलं असतं की मी रागाच्या भरात पारूला खूप काही बोलून गेलोय, त्यामुळे मी तिची माफी मागितली पाहिजे. तेव्हाच आदित्यला पारू कट्ट्यावर नाराज बसलेली दिसते. आता आदित्य पारूजवळ जातो आणि माफी मागतो. तेव्हा पारू त्याला म्हणू लागते, तुम्ही कशापायी माफी मागताय, खरं तर चूक माझी आहे. तुम्ही एवढं माझ्यासाठी माझ्या बाजूनं बोलत होता, पण पी पण मी तुमच्या विरोधात बोलले. मी तुमचं खूप मन दुखवलं आहे, माझ्यामुळंच तुमच्या हाताला जखम झाली. मला या सगळ्याचं खूप वाईट वाटते, मला प्लीज माफ कराल का? आदित्य जरा रुसल्यासारखं करतो. आता पारू चक्क त्याच्यासमोर कान पकडते आणि उठाबशा काढू लागते. तेव्हा मात्र आदित्य हसतो. त्याचबरोबर आदित्यच्या मनातला रागही निघून जातो. आता या इन्सिडन्सनंतर या दोघांच्यातले रुसवे फुगवे संपलेत आणि दोघंही मनापासून हसत आहेत. पण हे हसू किती वेळ टिकणार आहे नेमकं हे सगळं अहिल्या आणि श्रीकांत बघतात आणि दोघं मिळून पारूला घरातून घालवण्याचा निर्णय घेतात. आता अहिल्या पारूला घरातून घालवू शकेल का? आदित्य ते करू देईल का?
तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.